नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आता सर्व लाडक्या बहिणी म्हणजे स्पेशली म्हणजे ज्या बहिणींना जून आणि जुलै असे दोनही हप्ते आलेले नाहीत, कारण की आता जुलै महिन्याचे वितरण हे संपलेले आहे, तरीसुद्धा रोज म्हणजे दररोज अशा हजारो बहिणींचे कमेंट्स येत आहे की त्यांना जुलैचा हप्ता पण मिळालेला नाही आणि जूनचा हप्ता पण मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणी अजिबात घाबरू नका, चिंता करू नका, कारण की तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. एकच सांगते सर्व बहिणींना, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना एकच सांगते, सब्र ठेवा, सबुरी ठेवा, कारण की जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला कोणीही लाडकी बहीण योजनेतून काढणार नाही. आपण म्हणजे मी तुमच्यासोबत आहे. लाडक्या बहिणी घाबरू नका, कारण की बघा तुम्ही पहिलेपासूनच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगत आहे आणि जे अपडेट ऑफिशियल आहे ते पण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकत आहे. तर जसे की महिला व बालविकास मंत्री त्या आधी पण म्हणाल्या होत्या की आता हे जे आहे सव्वीस लाख चौतीस हजार ज्या महिला आहेत ह्या महिलांना अपात्र केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेलं आहे. परंतु या सव्वीस लाख चौतीस हजार ज्या बहिणी आहेत, ज्या महिला आहेत, त्यामध्ये लाखो बहिणी अशा आहेत की त्या पात्र आहेत, लाखो बहिणी अशा आहेत की त्या गरजू महिला आहेत आणि आपल्या कष्टकरी महिला आहेत. तर त्या महिलांना, अशा बहिणींना की ज्या पात्र आहेत आणि त्यांनाही त्यांचाही लाभ सरकारने बंद करून टाकलेला आहे, तर तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण की तुमचा लाभ हा पुन्हा सुरू होणार आहे. परंतु त्यासाठी सरकारला प्रोसिजर करायला थोडा वेळ द्या जावा लागणार आहे, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागणार आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला सबुरी ठेवावी लागेल, कारण की ही जी प्रोसिजर आहे ही प्रोसिजर छोटीशी नाही आहे किंवा दोन चार दिवसात किंवा आठ दहा दिवसात होणारी नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता भरपूर अशा बहिणी आहेत की त्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावरच अवलंबून होत्या, बरोबर आहे हो, कारण कसं होतं त्यांनाही माहीत नाही ना की अचानक असा लाभ बंद होईल म्हणून.
कारण की कसं होतं ना, आपल्याला म्हणजे दर महिन्याला पैसे पंधराशे रुपये यायला लागले, त्यामुळे कसं थोडंसं बहिणींना धीर यायला लागला. परंतु अचानकच असं लाभ बंद झाल्यामुळे बहिणी पण एकदम टेन्शनमध्ये आल्या आणि खर्च कसा भागवायचा, काही का असेना पंधराशे रुपये जरी महिना येत असला तरी पंधराशे रुपयामध्ये आज काय नाही होत ना, भरपूर काही होतं. किराणा येतो, भाजी येऊन जाते, थोडाफार म्हणजे हातभार लागून जातो घराला पण, मुलाबाळांना हातभार लागून जातो, है की नाही. त्यामुळे ते अचानक असे लाभ बंद झाल्यामुळे भरपूर टेन्शन आलेलं आहे बहिणींना, हे मी तुम्हाला समजू शकते. तुमचा त्रास मी समजू शकते, तुमचा प्रॉब्लेम, तुमची समस्या मी समजू शकते. परंतु ताई घाबरू नका, काळजी करू नका, कारण की तुमचे हप्ते जे थांबलेले आहेत ते हप्ते तुम्हाला सगळे हप्ते मिळणार आहेत. कारण की हा जो म्हणजे हा जो लाभ थांबवलेला आहे हा लाभ तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेला आहे. का? कारण याच्या पाठीमागे खूप मोठे टेक्निकल कारण आहे, ते तुम्ही समजून घ्या. कारण की आता मतदान आलेले आहे, आता इलेक्शन आलेले आहे, त्यामुळे तुमचं म्हणजे सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचे अर्ज हे का अपात्र करण्यात आले? सरसकट पटकन त्यांना जे पटापट पटापट जे आले समोर त्यांनी ते सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींना अपात्र करून ठेवलं. परंतु सरकारने हे मान्य केलेलं आहे की स-, चौ-, सव्वीस लाख चौतीस हजार ज्या बहिणी आहेत त्यामध्ये लाखो बहिणी पात्र आहेत आणि आता अशा पात्र बहिणींना पुन्हा सगळे हप्ते मिळणार आहेत. तर कधी, तर मी तुम्हाला आता सविस्तर सांगते बघा. कारण की आता ज्या अंगणवाडी सेविकांना नियुक्त केलेलं आहे या अंगणवाडी सेविका घरोघरी येणार आहेत आणि या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन बघणार आहे की तुम्ही पात्र आहेत ना, मग तरीसुद्धा तुमचा लाभ बंद झालेला आहे. तर अशा बहिणींना अंगणवाडी सेविका फॉर्म देणार आहे, अर्ज देणार आहे. आणि झाले काय, हा जो फॉर्म आहे, हा जो अर्ज आहे तो अंगणवाडी सेविकांकडेच आहे. ज्या अंगणवाडी सेविकांना हे काम सुप-, सोपवलेलं आहे, हे काम सुपूर्द केलेलं आहे, अशा बहिणींकडेच हे फॉर्म अवेलेबल आहेत. कोणते फॉर्म, की ज्या बहिणी पात्र आहेत आणि त्यांना अपात्र केलेलं आहे सरकारने, तर त्यांना हे फॉर्म पुन्हा भरावे लागणार आहे आणि हे फॉर्म फक्त अंगणवाडी सेविकांकडेच आहेत. तर ह्या जेव्हा तुमच्या घरी येतील, तुम्हाला बघणार की तुम्ही पात्र आहेत तरी पण तुम्हाला लाभ मिळत नाहीये, तर तुम्हाला तो फॉर्म देतील आणि मग तो फॉर्म तुम्हाला सगळं तुम्हाला ते मार्गदर्शन करतील तो फॉर्म भरायला. तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि लगेच तुम्हाला हातोहात लगोच लगेलच लगेचच तुम्हाला हातोहात लाडकी बहीण योजनेचा हा फॉर्म, तुमचे जे चार कागदपत्र आहेत, आधार कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक, तुमचं रेशन कार्ड आणि तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, हे चार कागदपत्र आणि तुम्हाला फॉर्म भरून त्या अंगणवाडी सेविकांबरोबर द्यायचा आहे. आणि मग तो फॉर्म सगळे तुमचे पात्र बहिणींचे फॉर्म अंगणवाडी सेविकांनी सगळे फॉर्म घेतले की मग ते सगळे तुमचे फॉर्म जाणार कलेक्टर ऑफिसला, म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालयात. मग नंतर तिथून ते फॉर्म सगळे चेक होणार, मंजूर होणार आणि मग ते सगळे फॉर्म चेक झाले, मंजूर झाले की मग ज्या बहिणींना म्हणजे पात्र बहिणी ज्या आहेत आणि त्याही म्हणजे अपात्र करून ठेवल्या होत्या सरकारने, तर अशा बहिणींना पुन्हा नव्याने सगळे लाभ तुमचे जे पण राहिले असतील, जून राहिला असेल, जुलै राहिला असेल, जून जुलैचे दोन्ही हप्ते राहिले असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. आणि जर तुमचे काही म्हणजे काही बहिणींनी, बरेच बहिणींचे कमेंट्स आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून लाभ मिळालेला नाहीये, तर अशा बहिणींना फेब्रुवारीपासूनचे सगळे लाभ मिळतील. म्हणून तुम्हाला मी सांगते आहे, पुन्हा पुन्हा सांगते आहे जीव तोडून, की तुम्ही काळजी करू नका, थोडीशी सबुरी ठेवा, कारण की या सगळ्या कामाला, या सगळ्या प्रोसिजरला वेळ जाणार. आठ दहा दिवस, पंधरा दिवस पकडून चाला. अंगणवाडी सेविका येतील, हे सगळी प्रोसिजर पूर्ण होईल. मग ही प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर मग तुमचे फॉर्म पुन्हा मंजूर होतील आणि मग तुम्हाला पुन्हा हे सगळे राहिलेले सगळे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यामुळे एकच सांगते, तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देवाला प्रार्थना करा की तुमचे जे राहिलेले हप्ते आहे ते सगळे तुम्हाला मिळू देत. मी सुद्धा तुमच्यासाठी प्रार्थना करते. आणि आपण कसं ना, देवाला तर प्रार्थना करायचीच आहे, प्रश्नच नाही, पण आपण प्रॅक्टिकल पण व्हायचं आहे आपल्याला. प्रॅक्टिकल व्हायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, समजा तुमच्या तुम्ही जर तालुक्यावर राहत असलात तर तुम्ही प्रयत्न करा ना ताई, तुम्ही अंगणवाडी सेविकां तो तुमच्या घराजवळ आव-, आसपास कुठे अंगणवाडी कार्यालय असेल, अंगणवाडी सेविका तुम्हाला कुठे माहीत असेल तर त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या, त्यांच्याकडनं फॉर्म मिळत असेल तर तो फॉर्म घ्या आणि फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला सगळं लवकर होईल तुमचं. आणि महत्त्वाचे म्हणजे काय, तर जर तुम्ही गावाकडे असाल किंवा तुम्ही तालुक्यावर, कुठल्या तालुक्यावर जर तुम्ही राहत असलात तर तिथे तालुक्यावर ऑफिस पण कार्यालय पण अवेलेबल आहे. कोणतं कार्यालय, तर महिला व बालविकास प्रकल्प पंचायत समिती कार्यालय. तिथे पण जाऊन तुम्ही चौकशी करा, त्यांना रिक्वेस्ट करा, त्यांच्याकडनं फॉर्म घ्या आणि तो फॉर्म भरा आणि कागदपत्र जोडा आणि तो फॉर्म द्या. नाही तर तुम्ही चौकशी करत राहा की अंगणवाडी ज्या आहे सेविका येणार आहेत त्या कधी येणार, काय येणार. आणि आपण तर बघा, तुम्ही सगळ्या बहिणी मला साथ द्या, आपण पुढे नेऊया हे काम.
आणि आपण सरकारपर्यंत म्हणजे आपण एक आमदारला गाठूया, बरोबर? आपण एक आमदारपर्यंत गाठूया, आपण एक आमदारला पत्र लिहूया. तुम्ही सगळेजण मला साथ द्या, तुम्ही मला सगळेजण सपोर्ट करा, भरभरून कमेंट करा की आम्हाला पात्र बहिणींना राहिलेले सर्व हप्ते मिळालेच पाहिजे. तुम्ही सगळ्या जणी अशी कमेंट करा, मी तुमच्या सोबत आहे आणि मी सगळं नेते पुढे आणि हे काम पुढे नेते, म्हणजे जेणेकरून सरकार जागं होईल आणि ज्या बहिणी पात्र आहेत ना त्या माझ्या सगळ्या बहिणींना सगळे राहिलेले हप्ते मिळतील. कारण की मलाच माझीच झोप उडून गेलेली आहे हो. कारण की महिला बघा किती बहिणी अशा आहेत की त्या शेतात जातात, कष्ट करतात, काही बहिणी काही महिला धुणं भांडी करतात, काही बहिणी जेमतेम त्यांचं घर दाखवतात, त्यांची मुलं बाळे शाळेत जातात. अशा बहिणी कसं चालवणार हो जर बहीण हप्तेच बंद झाले तर? बरोबर आहे की तुम्ही त्याच्यावरच अवलंबून नका राहू, तुम्ही पण दुसरं काहीतरी कामधंदे केले पाहिजे. अहो हे सगळं खरं आहे, परंतु आपला आपण जे पैसे आपल्याला सरकार देत आहे ते आपल्या हक्काचा पैसा आहे, तो जनतेकडूनच घेतलेला पैसा जो असतो तोच पैसा तुम्ही आम्हाला देत आहात, तर ते पण तुम्ही का बंद करतात हो? आणि पात्र बहिणींचे कशाला तुम्ही हप्ते बंद करतात? तर सर्व लाडक्या बहिणी मला तुम्ही सपोर्ट करा, मला तुम्ही साथ द्या, तुम्ही भरभरून कमेंट करा की पात्र आम्ही पात्र बहिणी आहोत, आम्हाला आमचे सगळे राहते राहिलेले हप्ते मिळालेच पाहिजे, सरकारने लवकरात लवकर हे काम केलंच पाहिजे, अशी तुम्ही सगळ्यांनी भरभरून कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्या बहिणी मला साथ द्या, सपोर्ट करा. आपण पुढे नेऊया हे काम आणि मी सुद्धा तुमच्यासाठी लढणार आहे. आणि काही जरी झालं ना तरी हे सरकारने लवकरात लवकर हे काम केलंच पाहिजे. मी तुमच्या सोबत आहे. कारण की हे आता जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट पण आता संपायला आला, म्हणजे जवळजवळ तीन महिन्याचे हप्ते झाले की नाही साडेचार हजार रुपये. कुठून घर धकवायचं, कुठून घर चालवायचं हो? आणि कसं होतं, आपल्याला थोडंफार आधार लागत होता ना, हप्ता येत होता तर, आणि तो अचानकच तो हप्ता येणं बंद झाला तर बहिणींनी कसं सगळं मॅनेज करायचं, कसं सगळे घर चालवायचं, कसा सगळा खर्च भागवायचा, हेही बरोबर आहे. कारण की लाडक्या बहिणी चिंता करू नका, घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही मला सपोर्ट करा. मी इथे भरपूर जणांशी माझं बोलणं झालेलं आहे, आता मी पुढे लढणार आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार यापुढे की आता मी इथे तुमच्यासाठी काय करत आहे ते, कारण की भरपूर असे कार्यालय आहेत की तिथे जाऊन मी भेटी दिलेल्या आहेत आणि काय करायचं यापुढे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी त्यांच्याशी मोठ्या लोकांशी बोलते आहे. आपली म्हणजे बोलणं माझे म्हणजे ही ही जी काम आहे, ही जी प्रोसेस आहे, ही इन प्रोसेस म्हणजे चालू आहे माझं बोलणं, तर त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, नक्की यात मार्ग निघेल आणि लवकरच सगळ्या पात्र लाडक्या बहिणींना सगळे हप्ते मिळतील.
जून जुलैचे पण हप्ते मिळेल आणि राहिलेले सगळे हप्ते मिळेल. तर लाडक्या बहिणी, आपण लढणार आहोत, आपण लढणारे आहोत, आपण थांबणाऱ्या नाहीत. आपल्याला गुपचूप बसायचं नाहीये, आपल्याला घरी बसायचं नाही, थांबायचं नाहीये, शांत राहायचं नाहीये. का? कारण की आपण पात्र आहोत. पात्र बहिणींना राहिलेले सगळे हप्ते मिळालेच पाहिजे. जून जुलैचा हप्ता मिळालाच पाहिजे. तुम्ही सगळ्या बहिणी भरभरून कमेंट करा, भरभरून तुम्ही मला सपोर्ट करा, साथ द्या. तुम्ही सगळेजण व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझं चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं, घंटीचे बटन दाबा आणि तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तर माझे तुम्हाला सगळे व्हिडिओ, यापुढचा व्हिडिओ मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेचच तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. म्हणजे तुम्हाला समजेल की आता यापुढे आता मी कोणता तुमच्यासाठी व्हिडिओ आणणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, मला साथ द्या, मी तुमच्यासोबत आहे, आपण लढणार आहोत. आणि काही जरी केलं ना तर लवकरात लवकर हे सरकारला तुम्हाला हप्ते हे द्यावेच लागतील, सगळे हप्ते द्यावेच लागतील. सो लाडक्या बहिणी, काळजी करू नका, थोडीशी सबुरी ठेवा, कारण की ह्या सगळ्या कामाला थोडेसे वेळ द्यावा लागेल तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला सबुरी ठेवावं लागेल आणि देवावर पण विश्वास ठेवावा लागेल. आणि मी सुद्धा देवाला प्रार्थना करते आहे तुमच्यासाठी, त्यामुळे काळजी करू नका, हां, चिंता करू नका. सबुरी का फल मिठा होता है, त्याच्यामुळे थोडीशी शांतता ठेवा आणि सबुरी ठेवा. नक्की आपल्या बहिणींना, सगळ्या बहिणींना सगळे हप्ते मिळतील. जून जुलैचा पण मिळेल आणि राहिलेले सगळे हप्ते मिळतील. सो don't वरी, काळजी करू नका. आपण सगळेजण आपली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदित राहा, सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.